भिवंडी सरवली पाडा स्थित स्वर्गीय मोतीराम बालू चोरघे व मातोश्री हरिभक्त प्रयाण श्रीमती हौसाबाई मोतीराम चोरघेच्या कृपा व आशीर्वादाने श्रीमद भागवत कथाचे आयोजन ठाणे जिल्हा काँग्रेस ग्रामीण अध्यक्ष व डी वाय फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद चोरघे, डी वाय फाउंडेशन महिला अध्यक्ष प्रियांका चोरघे यांच्या वतीने दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येणार आहे. तसेच ठाणे जिल्हा काँग्रेस ग्रामीण अध्यक्ष व डी वाय फाउंडेशनचे अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी विनंती केली आहे की या श्रीमद भागवत कथा सप्ताहाचा लाभ घ्या.
भागवत कथा ठेवत असतो आणि आपल्या या संपूर्ण जिल्ह्यातील सर्व, माझ्या भिवंडी तालुक्यातील, माझ्या या विभागातील सर्व वारकरी समाज एकत्र येऊन आणि या विभागातील सर्व नागरिक, सर्व पक्षीय पदाधिकारी या भागवत कथेचा आनंद घेत असतात. भागवत कथा म्हणजे श्रीकृष्णाच्या चारित्र्यावर ही कथा असतो. श्रीकृष्णांचा जन्म असतो, गोकुलकला असतो, स्वयंवर असतो, लास्टच्या दिवशी श्रीकृष्ण आणि सुदामेची भेट असतो. अशा आम्ही झाकी या याच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक दिवशी वेगवेगळे आम्ही त्याच्यात आम्ही दाखवत असतो. आणि खरं तर खूप आनंद वाटतो की या भागवत कथेला जवळपास हजारोच्या संख्येने लोक उपस्थित असतात आणि या परिसरातील असतील किंवा मला वाटतं मागच्या वर्षी जवळपास कोकणमधून रायगड जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, अशा अनेक जिल्ह्यातून वारकरी समाज या भागवत कथेला आलं होतं. आणि या वर्षी माझ्या घरी चा चौथा वर्ष आहे भागवत कथेचं. आणि ही कथा जेव्हा आम्ही सुरुवात करत असतो त्यावेळेला जो आनंद मिळतो हा फार वेगळ्या पद्धतीचा आनंद मिळतो. आणि जसे काय जेव्हा आता आजच्या दिवसामध्ये आमच्या या गावामध्ये या भागवत कथेचा आमचा आम्ही आता प्रदक्षिण काढणार आहोत, प्रदक्षिण रॅली. आणि त्या रॅलीमध्ये सुद्धा खूप भाविक या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. मी तर सर्वच माझ्या भिवंडी तालुक्यातील किंवा माझ्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, सर्व वारकऱ्यांना एकच विनंती करतो की ज्यांना जसं जमेल तसं या भागवत कथेचा आनंद घ्यावा. आणि सर्व सर्वांना माझी विनंती आहे, सहपरिवार येऊन या भागवत कथे कथेचा आनंद घेतल्यानंतर सर्वांनी स्नेह स्नेहभोजन करावं आणि सर्वात जास्तीत जास्त भाविक या भागवत कथेला यावी हीच मी विनंती करतो.
सर्व भाविकाला विनंती राहील, भागवताचं आगमन होत आहे, त्यासोबतच कथेचे.
हॅलो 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 समोरच्या
श्री राधे हे राधे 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 जय राधे श्री राधे.
चोरघे साहेब यजमान सौ प्रियंका दयानंद चोरघे मॅडम आणि चोरघे परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत आहे. यानंतर सर्वांना विनंती राहील अवस्थान आपण.
नारायणाय नमः. ओम केशवाय नमः. माधवाय नमः. नारायणाय नमः. पूजनं करिष्यामि. अर्पयामि देवताभ्यो नमः. श्री महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सकलदेवताभ्यो नमः. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो करिष्यामि. देवताभ्यो नमः. पुष्पमाला व्यासदेवता प्रीत्यर्थं पूजनं करिष्यामि. सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते.
गोद की मैया की आरती कृष्ण कन्हैया, अधर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया. कृष्ण तुम कंसासुर मारो, श्याम तुम गोपी कर प्यारो, कालिया नाग नगैया की आरती की आरती कृष्ण कृष्ण तुम अर्जुन के प्यारे, श्याम भक्तों के रखवाले, यमुना तट रास रचैया की आरती कृष्ण कन्हैया की. कृष्ण तुम यशोदा के जय आरती गावे कन्हैया.
आरती कृष्ण हरी. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझे मधुर फळ, स्वाद रसीचे सोनता. पुराणे मुकुटमणी परमा प्रेमामृत सहत सेविता भाविक भक्ता. कपटे जनु मानस के मुळे देऊनी रमले हरपले.